महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
निसर्गसुंदर थळ सामाजिक संस्था आयोजित कैलासवासी विक्रम स्मृती वृक्षारोपण अभियान थळ डोंगरी येथे संपन्न. दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेत थळ डोंगरी येथे आपल्या संस्थेचे वृक्षारोपण योजनेचे आधारवड कैलासवासी विक्रम विजय म्हात्रे यांच्या स्मरणार्थ कैलासवासी विक्रम स्मृती वृक्षारोपण अभियान राबविले गेले. आपल्या संस्थेचे सभासद विक्रम म्हात्रे यांचं काही दिवसांपूर्वी आकस्मिक निधन झालं. त्यामुळे संस्थेचे कधीही न भरून निघणारं नुकसान झालं आहे. त्याचे वृक्षारोपण मोहिमेतील अमूल्य योगदान आणि झाडांच्या रूपात स्मृती जपल्या जाव्यात म्हणून आपण संस्थेच्या वृक्षारोपण मोहिमेला त्याचं नाव दिलं आहे. काल झालेल्या द्वितीय वर्ष वृक्षारोपण कार्यक्रमात 101 झाडे लावली गेली. यावेळी संस्थेचे सभासद आणि थळ गावातील स्वयंसेवक तसेच अलिबागमधील काही नागरिक उपस्थित होते. संस्थेसाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे गेल्या वर्षी गणेशोत्सवाच्या दरम्यान थळ गावातील समुद्रकिनारा स्वच्छ ठेवण्यासाठी आपण गणेश विसर्जनाच्या वेळी निर्माल्य संकलन कार्यक्रम हाती घेतला होता व या निर्माल्यावर आपण गांडूळ खत प्रक्रिया केली व यावर्षी उत्तम असे गांडूळ खत तयार झाले. त्याचा वापर आपण लावलेल्या झाडांसाठी केला गेला. हे नैसर्गिक खत वापरून आपण निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अवधूत सप्रे, उपाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, सेक्रेटरी योगेश घरत, खजिनदार संतोष सप्रे, वृक्षारोपण प्रमुख सुरेंद्र घरत आणि कमिटी सदस्य श्री मंगेश कवडे, श्री संचित म्हात्रे, सौ श्वेता घरत, सौ सायली टंडन, शफी झेंडेकर, वैद्यकीय सल्लागार डॉक्टर राजाराम हुलवान आणि सभासद श्री योगीराज सप्रे, श्री सुरेंद्र घरत, सौ स्वाती म्हात्रे व गावातील आणि अलिबागमधील नागरिक उपस्थित होते. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी संस्थेला कैलासवासी विक्रम विजय म्हात्रे यांच्या स्मरणार्थ 101 झाडे त्यांच्या म्हात्रे परिवार यांच्याकडून देण्यात आली. स्वागत गुलाबपुष्प आणि नाश्त्याची व्यवस्था सौ श्वेता योगेश घरत आणि चहाची व्यवस्था सौ मेघा सुरेंद्र घरत यांच्यातर्फे करण्यात आली होती. पनवेलवरून झाडे आणण्यासाठी टेम्पोची व्यवस्था शफी झेंडेकर यांनी केली. झाडांसाठी 50 किलो सुफला खताची व्यवस्था श्री मंदार घरत यांनी केली. सर्वांचे संस्थेतर्फे मनपूर्वक आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.